त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आय का हिंमत अरे आय का हिंमत आहे का हिम्मत आहे आय हिंमत तुमची धरम वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था कर असो कोणी असो जो महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल कोणी असो त्याला सोडलं जाणार नाही जा, सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही असं आहे असं आहे एक एक लक्षात ठेवा समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ पण सोडणार नाही असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो मोबाईल जप्त होतो कोरडकरांचा आणि कोराटकरच सापडत नाही कोण ते प्रकारे मग सरकार जर बोलत तर तसं करून दाखवा सरकारने आमची भूमिका हीच आहे म्हणून टू एटी नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे आबू आदमीचा आता निषेध केलाच पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर आबू आझमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू आजमी सभापती महोदय टाकील शंभर टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टात स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्यावर वरती जायला सांगितलंय मी आणि मी तुम्हाला सांगतो एक कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोलत त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलाढ्य होता महाराज पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या असं आहे की विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे उत्तर आहे जवाहरलाल नेहरूंनी उत्तर ऐका जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती आपण जर जागा बसा त्याचा निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आय का हिंमत अरे आहे का हिंमत आहे का हिंमत आहे आई हिंमत तुमच्यामुळे अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही अरे देश धरम वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था बोले